गैरसमजातून भावकीतीलच लोकांनी कुऱ्हाड कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना पंढरपूर तालुक्यातील तरडगावमध्ये घडली आहे. भावकी जीवावर उठली आणि घरातले कोयते कुऱ्हाडी बाहेर काढून रक्ताच्या नात्याचाच रक्त सांडण्याचा प्रयत्न केला आहे. कुऱ्हाडीचे घाव घालत चुलत्याने दोन पुतण्यावर कुऱ्हाडीचे घाव घालत जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. पंढरपूर तालुक्यातील तरडगाव येथे दिनांक 15 जून रविवार रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एक रक्तरंजित हाणामारीचा थरार घडला आहे. दुसऱ्याला बोलत असताना हरिदास गडदे यांचा गैरसमज झाल्याने शिवाजी गडदे आणि हरिदास गडदे या दोन कुटुंबात भांडण झालं होतं. मात्र हे भांडण गावातील लोकांनी मिटवलं देखील होतं. पण सायंकाळी अचानक हरिदास गडदे आणि यशवंत गडदे या दोघांनी मिळून शिवाजी गडदे यांच्या घरात घुसून कोयते आणि कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला चढवला, ज्यामध्ये महेश गडदे आणि सुमित गडदे हे दोन पुतणे गंभीर जखमी झाले असून घरातील इतर महिलाही जखमी झाल्या आहेत. यातील सुमित गडदेच्या हातावर कुऱ्हाडीचा घाव खोलवर बसल्याने त्याच्या हाताचे हाड मोडून रक्ताच्या शिरा तुटल्या आहेत. उपचारासाठी त्याला मिरजच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मात्र या घटनेनंतर तालुका पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही, तर साधी फिर्याद देखील लवकर घेतली नाही. त्याचं एकच कारण असून ते म्हणजे अवैध वाळू उपसा करणाऱ्या आरोपींना पोलीस स्टेशन पाठीशी घालत असल्याचं बोललं जात आहे.
मी सुरेश गडदे. 15 तारखेला 6:30च्या दरम्यान पप्पा जेव्हा मोटरवाल्याशी बोलत असताना हरी गडदे याचा असा भास झाला की ह्याच्याबद्दलच बोलतात असं समजून त्याने पप्पाला शिवीगाळी चालू केली व नंतर मग पप्पाने आम्हाला कॉल केला आणि बोलवून घेतलं. आम्ही जाऊन तिथं सगळं म्हणजे सांगून समजावून माघारी आलो व अर्ध्या तासाने आमचं काम चालू असताना त्यांनी येऊन आम्हाला घरात येऊन सगळ्यांना मारहाण केली कुऱ्हाडीने व कोयत्याने.
मारहाणीत कोण कोण जखमी?
मारहाणीमध्ये जखमी सुमित माझा भाऊ, लहान भाऊ सुमित व महेश गडदे माझा चुलत भाऊ हे फार जखमी झाले आणि मला पण लाता बुक्या मारल्या आणि मम्मीला पण माझ्या लाता हाणल्या आणि बुक्या हाणल्या. परत कोयत्यानं आणि कुऱ्हाडीने वार केले. डायरेक्ट येऊन असं कोयत्याने कुऱ्हाडीने वार केले.
माझा लहान मुलगा सुमित गडदे, त्याच्यावर ज्ञानेश यशवंत गडदेने खूप मोठा हल्ला केला. कुऱ्हाडीने वार केलं, कोपरावर कुऱ्हाड घातली, हात पूर्ण गंभीर झाला, नसा पाक तुटले. त्या सांगलीच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. त्याची परिस्थिती खूप डेंजर आहे. माझा महेश, माझ्या दिराचा मोठा मुलगा, त्याच्या डोक्यामध्ये हरिभाऊ गडदेने कोयत्याने वार केला. त्याच्या मेंदूला सूज आहे. त्याची पण परिस्थिती खूप गंभीर आहे. आम्हाला उत्तम न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे, दुसरी काहीच इच्छा नाही.